रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि VITA नगर परिषदेचे माजी नगरसेवक अमोलदादा बाबर यांनी VITA शहरातील प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी गोरगरीब लाडक्या बहिणींच्या सोबत भाऊबीजेचा सण मोठ्या आनंदाने साजरा केला. सुमारे 150हून अधिक बहिणींनी अमोलदादांना या निमित्ताने औक्षण केलं, तर अमोलदादांनी देखील मनोभावी या भगिनींना ओवाळणी देऊन दरवर्षीची प्रथा कायम सुरू ठेवली. युवक नेते अमोलदादा बाबर हे प्रतिवर्षी दीपावलीचा भाऊबीज हा सण VITA शहरातील त्यांच्या प्रभागातील गोरगरीब माता भगिनींच्या सोबत साजरा करत असतात. यावर्षी देखील कसलाही खंड न पडता मोठ्या उत्साहात आणि आनंदात अमोलदादांची भाऊबीज साजरी झाली. लाडक्या बहिणींच्या सोबत काही बाळगोपाळ देखील उपस्थित होते. समाजातील उपेक्षित वर्गासोबत सणासुदीचा आनंद घेणे हे एक वेगळे समाधान असतं. या निमित्ताने त्या भगिनींशी संवाद साधता येतो, त्यांचा आशीर्वाद मिळतो. आपल्या राजकीय व सामाजिक जीवनाची सुरुवात ज्या घटकापासून झाली त्यांना विसरणं शक्य नाही. म्हणून गेली अनेक वर्ष माझी दिवाळी भाऊबीज मी त्यांच्यासोबत साजरी करतो. यावर्षी देखील अपार उत्साह होता, अशी भावना बाबर यांनी व्यक्त केली. अमोलदादा हा आपला हक्काचा माणूस आहे. त्यांच्याकडे कधीही जा, नेहमी मदतीचा हात पुढे असतो. भाऊबीज हे निमित्त असले तरी अमोलदादांचे आम्हाला नेहमी पाठबळ असते. त्यांनी ही भाऊबीजेची अनेक वर्षाची सुरू ठेवलेली परंपरा म्हणजे आपला सन्मान आहे, अशा शब्दात उपस्थित माता भगिनींनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. Bureau report, 7 Star News.